नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी सरकारची संजीवनी. अपघाती मृत्यू व अपंगत्वासाठी दोन लाखांपर्यंत आर्थिक मदत, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांची माहिती. शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येणारी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना ही शेतकरी कुटुंबासाठी मोठा आधार ठरतीये. अपघाती मृत्यू किंवा गंभीर अपघातामुळे अपंगत्व आल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. तालुका कृषी अधिकारी प्रदप प्रदीप कदम यांनी या योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं नाव, सात बारा आठ हक्कपत्र आणि फेडरेशन रजिस्टर असणं आवश्यक आहे. अपघात झाल्यास मिळणारी आर्थिक मदत: अपघाती मृत्यू दोन लाख रुपये, दोन्ही डोळे दोन अवयव निकामी दोन लाख रुपये, एक डोळा व एक अवयव निकामी दोन लाख रुपये, एक डोळा किंवा एक अवयव निकामी एक लाख रुपये. शेतकऱ्यांच्या वारसांनी सर्व आवश्यक कागदपत्रांसह अर्ज तालुका किंवा जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावा. अपघाताची माहिती त्वरित दिल्यास आणि कागदपत्रे पूर्ण असल्यास आर्थिक मदत लवकर मिळते. शेतकऱ्यांसाठी ही योजना संकटाच्या काळात मोठा आधार आहे. पात्र शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करून या योजनेचा लाभ नक्की घ्यावा, असं तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांनी याबाबत बोलताना सांगितलंय. यावेळी प्रदीप कदम बोलताना म्हणाले की,
शेत गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना ही शासनाने गेल्या दीड वर्षापासून चालू केली आहे. यापूर्वी सर्व कामकाज हे इन्शुरन्स म्हणजे कंपनी स्तरावर चालत होतं, परंतु त्यामधील तक्रारी, त्यामधील क्लेम मंजुरीस होणारा विलंब ह्याच्या अनुषंगाने शासनाने निर्णय घेऊन ही योजना करून हा योजनेचा लाभ डायरेक्ट शासन डायरेक्ट शेतकऱ्यांना देतं. यामध्ये आज पाहतो गेल्या चोवीस तेवीस सॉरी चोवीस पंचवीस ह्या आर्थिक वर्षामध्ये आपण एकावन्न प्रकरणांना लाभ दिलेला आहे. त्यामधील जे त्यांचे अपघातग्रस्तांचे जे वारसदार आहेत त्यांना आपण एक कोटी एक लाख इतके अनुदान वितरण केलेले आहे. सध्या पाहतो एक वीस प्रकरणं अजून निधी अभावी मंजुरी आहे, मंजुरीस प्रलंबित आहेत, परंतु त्याला तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय समितीच्या मंजुरी झालेल्या आहेत. निधी प्राप्त होताच आपण त्या लोकांना ह्या योजनेचा लाभ देऊ देणार आहोत. मला ह्या अनुषंगाने एक सांगावयाचे आहे की शासन म्हणून ज्यावेळेला कामकाज करत असताना आपल्या सर्व नागरिकांना, सुजाण नागरिकांना एक आवाहन करायचे आहे की ज्या वेळेला आपल्या परिसरात किंवा आपल्या आसपास किंवा आपल्या नातेवाईक असेल, मित्रमंडळी असेल, तर जसा कुणी अपघाती मृत्यू झाला किंवा अपघाती अपंगत्व आलं तर यामध्ये आपण तात्काळ कार्यालयाशी संपर्क करावा आणि जे काय लागणारे डॉक्युमेंट्स आहेत किंवा लागणारं कागदपत्र पूर्तता आहे, यासाठी कुठलेही म्हणजे कुठेही जाण्याची गरज नाही आहे, कारण तालुकास्तरीय समिती आहे. त्या समितीमध्ये आपणास एखादं कागदपत्र जर मिळत नसेल तरी पण ती समिती त्या संबंधित यंत्रणेला सांगून एका आठवड्यामध्ये ते कागदपत्र उपलब्ध करून देतं. त्यामुळे आपण त्या मार्गे न जाता डायरेक्ट आपण अर्ज सादर करावा. जे काय लागणारे कागदपत्र आहेत ते कार्यालय कार्यालय त्याची प्रति प्रतिपूर्ती किंवा पूर्तता करून घेऊन आपला प्रस्ताव मंजुरीस पाठवा.